मित्रांनो, आपला G seven news channel delete झालेला आहे. काही कारणास्तव कोणीतरी तो डिलीट केला, बंद केला. तुम्हाला विनंती आहे, आपल्या चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा व चॅनलला प्लीज सपोर्ट करा. दादा, थोडं साईड प्लीज. लोक टीका करताय की हे आंदोलन फक्त दोन तीन जिल्ह्यापुरतं मर्यादित आहे, परंतु सोलापूरकरांनी पण दाखवून दिलं व आता सांगली पण दाखवून सांगलीकर पण दाखवून देत आहे. सांगलीमध्ये एवढा पाऊस चालू असताना सुद्धा सांगलीकर पावसात भिजले, परंतु मोठी गर्दी सांगलीकरांनी सुद्धा रेकॉर्ड ब्रेक अशी गर्दी मराठा आरक्षणाच्या जनजागृती शांतता रॅलीसाठी केलेली आहे. आपण बघू शकतो, हे सर्वप्रथम सांगलीचं हे दृश्य आहे. प्रचंड पावसात सुद्धा मोठी गर्दी सांगलीमध्ये आहे.
हजारोंच्या संख्येने मराठा बांधव या ठिकाणी उपस्थित आहेत. सन्माननीय मनोज दादा जरांगे पाटील यांच्या सोबत अजूनही बरेच म्हणजे बांधव आपले उपस्थित आहेत.
कोणत्या चॅनल?
त्या सर्वांना विनंती आहे, कृपया आपण लवकरात लवकर स्टेजच्या समोर यायचं. कुणी त्यांच्यात गर्दी करू नये, एकाच ठिकाणी उभे आहेत, आपण बसून घ्यावं.
आपण हे दृश्य सांगलीमधून बघतोय. मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी प्रत्येक ठिकाणी मराठा समाज, मराठा बांधव अगदी जागरूक आहे व आपल्या ह्या संघर्ष योद्ध्याला प्रचंड मोठा प्रतिसाद प्रत्येक शहरामधून मिळतोय.
मनोजदादांचं आगमन झाल्यानंतर कोणीही त्यांच्या भोवती गर्दी करू नये. त्यांना स्टेजपर्यंत येण्यासाठी वाट मोकळी करून द्यावी.
आपण बघू शकतो, हे आपलं सांगलीमधलं दृश्य आहे.
आपल्या दिलेल्या सूचनांचं पालन आपण कृपया करूया.
मिरज शहरापासून या शांतता रॅलीला सुरुवात झालेली आहे व आपण सांगलीमध्ये दाखल होतोय थोड्याच वेळात.
सर्वांना विनंती आहे, गाडीसाठी वाट ठेवा.
मिरज ते सांगली हे अंतर जवळपास चार ते पाच किलोमीटर आहे व मोठी गर्दी या ठिकाणी आरक्षण जनजागृती शांतता रॅलीत मोठी गर्दी, ऐतिहासिक गर्दी ही मराठा बांधवांची आपण समोर बघतोय.
माननीय मनोजदादांना स्टेजपर्यंत येण्यासाठी मोकळा रस्ता ठेवा. कुणी त्यांच्या भोवती गर्दी नका करू. सुरक्षितपणे त्यांना स्टेजवर आणण्याची जबाबदारी ही सांगलीकरांची आहे, आपली आहे. तेव्हा आपल्या सर्वांना विनंती आहे, कृपया त्यांच्या गाडीसाठी आणि त्यांना स्टेजपर्यंत येण्यासाठी आपण वाट मोकळी करून ठेवायची आहे. अगदी काही क्षणातच माननीय मनोजदादांचं आगमन होत आहे. आपण बराच वेळ बसलेला आहात, मला खरोखर असं वाईट वाटतं. आपण खूप वेळ बसला, जरा बसा, बसून घ्या ना.
मोठा उत्साह मराठा बांधवांमध्ये,
म्हणजे उभे आहात आपण बराच वेळ, जरा बसून घ्या.
मोठं
बराच वेळ आपण उभे आहात, उभे आहात, अजूनही बराच वेळ आपल्याला सभा होणार आहे.
प्रेम मनोज जरांगे पाटील यांच्यावरती मराठा बांधवांचा आहे. आपण बघू शकतो या संघर्ष योद्ध्यासाठी मोठ्या पावसात सुद्धा मराठा बांधव ओले झाले, परंतु मोठी गर्दी या शांतता रॅलीमध्ये मराठा समाजाला आरक्षण मिळावा यासाठी.
मित्रांनो, आपला G seven news चॅनल कोणाच्या खोडसाळपणामुळे बंद झालेला आहे व आपण हा नवीन चॅनल चालू केलेला आहे व
जय जिजाऊ.
हा आपला नवीन चॅनल असून याला सपोर्ट करा.
आरक्षण आमच्या हक्काचं. एक मराठा. मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
दादा थोडा साईड. संपूर्ण महाराष्ट्रात आरक्षणाचं हे जागरूकता प्रत्येक मराठा बांधवांमध्ये दिसते, कारण की प्रत्येक शहरामध्ये गर्दीचं रेकॉर्ड अगदी ब्रेक होतोय. बांधवांना एक विनंती, G seven news चॅनल आपला काही खोडसाळपणामुळे काही लोकांनी बंद केलेला आहे. आपण हा नवीन चॅनल चालू करतोय, त्यामुळे चॅनलला जास्तीत जास्त सपोर्ट करावा. सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.
चला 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 चला.
काही कमेंट जर असल्या तर बांधवांना तुम्ही कमेंट करू शकता. व आपण हे सांगलीमधलं दृश्य बघतोय.
कारण की याच्यामध्ये आपलं भलं आहे आणि यासोबत आपल्यासोबत येणाऱ्या भलं आहे.
मनोज जरांगे पाटील प्रत्येक ठिकाणी प्रत्येक शहरामध्ये असं मोठ्या आनंदाने स्वागत मनोज जरांगे पाटलांचं होतंय. कोणताही शहर असो, सोलापूर असेल, बीड असेल, संभाजीनगर असेल, हिंगोली असेल, वाशिम असेल, आता सांगलीमध्ये सुद्धा मोठा आनंदाचा उत्साह मनोज जरांगे पाटलांचं.
ऐक ऐक, चला बाबू भैया, चलो बाबू भैया चलो.
म्हणजे आमच्या या तरुणांमध्ये
मराठा आरक्षणाचा हा लढा सरकारला झोपवल्याशिवाय राहणार नाही व जोपर्यंत मराठा आरक्षण मिळत नाही तोपर्यंत
उत्साह आहे आणि हा उत्साह असा टिकून ठेवायचा आहे. आताच भक्तीने सांगितलं तसे कुठल्याही आमच्या मराठा तरुणांनी इथून पुढे आत्महत्या करायची नाहीये.
मराठे योद्धे गप्प बसणार नाही.
तुमचा जीव, तुमचे
प्रत्येक शहरामध्ये प्रचंड गर्दी,
या
एवढ्या पावसात सुद्धा सांगलीकर जे लोक नावं ठेवायचे की दोन चार जिल्ह्यातलंच फक्त हे आंदोलन आहे, परंतु सोलापूरमध्ये पण प्रचंड गर्दीचं रेकॉर्ड व आता सांगलीमध्ये सुद्धा गर्दीचं रेकॉर्ड मोडण्यात येणार आहे.
समाजासाठीच नाही तर देशासाठी सुद्धा.
बांधवांनो, चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा व आपला वर्षभरापासून जो लढा आहे, लढ्याला प्रत्येक आंदोलनाच्या प्रत्येक भागामध्ये आपण जो सपोर्ट केला, तो जो आपला चॅनल आहे G7 news, काही खोडसाळ वृत्तीच्या लोकांमुळे तो बंद झाला व आपण हा नवीन चॅनल सुरू करतोय. तर चॅनलला जास्तीत जास्त सपोर्ट करा व चॅनलची लिंक मराठा बांधवांपर्यंत पोहोचवा व चॅनलला सबस्क्राईब करा.
मराठा समाज बांधव या ठिकाणी आलेले आहेत, त्या सर्वांनाच विनंती आहे,
आपण सांगलीमधून हे सगळं दृश्य बघतोय,
इथून बसलेली
मराठा समाजाचा आरक्षणाचा लढा व जे कोणी लोक नावं ठेवताय की आरक्षणाची गरज नाही, आरक्षणाची गरज नाही व राज साहेबांनी जे सांगितलं की मराठा समाजाचे माथे भडकवायचं काम हे लोक करताय व राजकीय फायदा उठवण्यासाठी हे करताय, परंतु राज ठाकरेंनी मराठा आरक्षणाच्या बाबतीत आतापर्यंत कोणती कोणत्या भावनेने कोणत्या पद्धतीने सपोर्ट केला हे पण बोललं पाहिजे, दाखवलं पाहिजे. एक सुज्ञ समाज, मराठा समाजाला सर्व गोष्टी कळताय व धाराशिवमध्ये आपण बघितलं असेल की कसा जाब विचारला धाराशिवकरांनी व मनोज जरांगे पाटील काल पण बोलले की मी जर ठरवलं असतं तर धाराशिवमधून बाहेर सुद्धा निघताना असतं, परंतु मी असा नाहीये, मला नाही जमत असं.
बाजूला, उजव्या बाजूला, सगळीकडे समोर.
फडणवीसांचा एक मोठा डाव म्हणजे राज ठाकरे व येणाऱ्या विधानसभेत राज ठाकरे जे दोनशे सव्वा दोनशे जे उमेदवार उभे करणार, हे फक्त मराठा मतांमध्ये विभाजन करण्याचा मोठा डाव हा फडणवीसांचा आहे व जागरूक मराठा हे जाणून आहे.
एक मराठा जय भवानी, छत्रपती शिवाजी महाराज की
या स्टेजकडे त्यांचं आगमन होते.
लोकांमध्ये प्रचंड आक्रोश, ज्या ज्या लोकांनी आरक्षणाच्या बाबतीत विरोध विरोध केला,
तत्पूर्वी त्यांच्या सोबत असलेल्या सगळ्या मराठा बांधवांना विनंती आहे, कृपया आपण लवकरात लवकर स्टेजच्या समोर यावं.
प्रत्येक शहरामध्ये असा विरोध हा ज्या लोकांनी राज आरक्षणाच्या बाबतीत विरोध केला या लोकांना होतोय.
आपला आवाज आता बऱ्यापैकी इथं समाज बांधव उपस्थित राहिले आहेत. जेवढे लोक उपस्थित आहेत तेवढा आवाज नाही आहे हा. एक मराठा, एक मराठा.
एक मिनिट, काही मिनिटांमध्ये मनोजदादा जरांगेंचं आगमन होत आहे. एक विनंती आहे की हा आपला आवाज त्यांच्या बरोबर आलेल्या सहकाऱ्यांच्या पर्यंत पोहोचतोय. जे मनोजदादा जरांगे यांच्याबरोबर ज्या गाड्या आहेत त्या गाड्या पोलीस प्रशासन जिथं सांगतंय तिथं थांबवा आणि तिथंच पार्क करायला सांगते, जिथं सांगते तिथं पार्क करा. फक्त मनोजदादा जरांगे यांची
आपण थोड्याच वेळात मनोज जरांगे पाटलांचं जे मराठा बांधवांना जे थोड्याच वेळात थोडं भाषण पण दर रॅलीमध्ये होतंय ते थोड्या वेळात सुरू पण होणार आहे. तर चॅनलची लिंक शेअर करावं, चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा.
मनोजदादा जरांगेंच्या बरोबरची काही वाहनं आहेत, पोलीस प्रशासन त्यांना जिथं थांबवते ती वाहनं ते जिथं सांगतील तिथंच वाहनं पार्क करून द्यायची आहे.
सर्वप्रथम तुम्हाला एक विनंती आहे बांधवांनो, व्हिडिओची क्वालिटी जर व्यवस्थित दिसत नसेल तर मला प्लीज मला एखादा कमेंट करा, कारण की माझा जो पहिला जो चॅनल आहे त्याचे जवळपास एक लाख सत्तावीस हजार सबस्क्रायबर होते व तो चॅनल काही
कृपया सभाच्या सभेच्या ठिकाणी आणू नयेत, कारण तिथं जागा कमी आहे. फक्त मनोजदादा जरांगे यांची एकच गाडी सभास्थळी येईल.
खोडसाळ व्यक्तींमुळे तो बंद झालेला आहे. त्यामुळे तो सुरू करण्याचा आपण प्रयत्न करतोय, परंतु सुरू होईल असं वाटत नाही. तर हा जो आपला चॅनल आहे ह्या चॅनलला नव्याने परत सपोर्ट करावं, चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा.
हॅलो, एक मिनिट. आणखी एकदा परत सूचना देतोय की मनोजदादा जरांगेंची गाडी आणि त्यांच्याबरोबरची मीडियाचा जो रथ आहे, ही दोन वाहनं फक्त पुढे येतील. आपल्या नजरेच्या अंतरावरती ह्या गाड्या आलेल्या आहेत. मनोजदादा जरांगे आणि मीडियाचा जो रथ आहे ही दोनच वाहनं सभास्थळी येतील. बाकी जे मनोजदादांच्या बरोबरची जे वाहनं आहेत त्यांनी पोलीस प्रशासन जे सांगताय तिथंच वाहनं थांबवायची आहेत आणि तिथंच त्या जिथं सांगतील तिथं त्या गाड्या पार्क करायच्या आहेत.
ए दादा दादा हात काढ रे, हात काढ, हात काढ, हात काढ.
जे आजूबाजूला आपले समाज बांधव बसलेले आहेत किंवा उभा आहे किंवा जे स्टेजच्या पाठीमाग आहे, आपण जर समोर येऊन जर बसलात का तर कार्यक्रमाची आणखीनही शोभा वाढवेल आणि एक नाव होईल की मराठा समाज विखुरलेला नाही, एका जागेवर आहे, एक जागेवर आहे. कारण काय माहिती का, आपण जर आता आजूबाजूला बसायला भरपूर जागा आहे समोर, जर समोर बसल्याच्या नंतर कार्यक्रमाला शोभा येते.
मीडियावाल्यांना तकलीफ नका देऊ, आम्ही दररोजचे, तुम्ही आज आहे.
या समोर या, या समोर या, सर्वजणांनी समोर या, सांगण्याची गरज नाही प्रत्येकाला वैयक्तिक, प्रत्येकाने जिम्मेदारी आपापल्या खांद्यावर घ्यायची आहे. जे आपल्या आजूबाजूला किंवा स्टेजच्या पाठीमागे जे व्यक्ती आहेत त्या पाठीमागे असलेल्या व्यक्ती व्यक्तीला समोर यायचं.
आपण थोडं पुढे जाणार आहेत त्या ठिकाणी, ज्या ठिकाणी सभेचं स्थान आहे त्या ठिकाणी आपण जातोय आता, कारण की गर्दीमध्ये खूप त्रास होतो, खूप लोटल्या जातं, खूप गर्दी असते, त्यामुळे आपण थोडं जरा पुढे जाऊ, म्हणजे वेळेच्या अगोदर गेलं म्हणजे थोडंफार बरं होईल. समोर जे स्टेज आहे त्या ठिकाणी आपण ज्या ठिकाणी जरांगे पाटलांचं आता थोड्याच वेळात भाषण सुरू होणार आहे त्या ठिकाणी आपण जातोय.
अगदी एकच मिनिटामध्ये माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांचं आगमन होत आहे.
व असंच कंटिन्यू राहा, कारण की पाटलांचं भाषण थोड्याच वेळात सुरू पण होतंय.
आपल्या समोर दिसतोय मीडिया रथ आणि त्याच्या पाठीमागे माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्या त्यांची गाडी आहे.
मित्रांनो, चॅनलची लिंक जास्तीत जास्त ग्रुपमध्ये शेअर करा व आपला G seven news जो चॅनल आहे एक लाख सत्तावीस हजार सबस्क्रायबर होते त्याचे, तो चॅनल काही खोडसाळ लोकांनी तो आपला बंद झाला व तो बंद झाल्यामुळे आपण हा नवीन चॅनल सुरू केलेला आहे व चॅनलला ही लिंक जास्तीत जास्त शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा.
मनोजदादा जरांगे यांच्या या शांतता रॅलीसाठी सांगलीमध्ये जमलेला हा मराठा समाजाचा जनसमुदाय, त्या जनसमुदायाला परत एकदा विनंती करतोय की तो जो रथ यायला लागलाय त्या रथाला जागा द्यायची आहे. आपण ह्या बाजूला स्टेजच्या उजव्या बाजूला जे बांधव उभे आहेत त्यांनी कृपया वाट करून द्यायची आहे. जे स्वयंसेवक ज्यांनी खिशाला बिल्ला लावलेला आहे स्वयंसेवकांचा, त्यांना विनंती आहे की ती व्यवस्था लावून घ्यायची आहे.
आपले हे मराठा बांधव प्रत्येक आंदोलनात आंदोलनामधल्या प्रत्येक ठिकाणी हे असतात.
अगदी हाकेच्या अंतरावरती ही वाहनं दोन आलेली आहेत.
धाराशिवचे आहे हे मुंबईचं आंदोलन असेल किंवा आंतरवालीमध्ये बऱ्याच वेळा आले ते, प्रत्येक रॅलीमध्ये त्यांचा मोठा सहभाग असतो. दादा नमस्कार, काय वाटतं सांगलीचा प्रतिसाद बघून कसं वाटतं?
सांगलीचा प्रतिसाद असा आहे, अभूतपूर्व आहे आणि येत्या काळामध्ये माझा सेनापती जसा सांगन तसं होणार आहे.
मराठा आरक्षण जनजागरण रॅली, शांतता रॅली, ज्याच्या नेतृत्वाखाली ही रॅली
कोणीही राजकीय पक्षांनी किंवा राजकीय पुढाऱ्यांनी असा
मनोजदादा जरांगे बरोबर जी
कार्यकर्त्यांनी
गर्व पाळायचा नाही.
वाहनं आहेत त्यांनी ती वाहनं पोलीस प्रशासनानं जिथं सांगितलंय तिथंच पार्क करून यायची आहेत, पुढे आणायची नाही आहेत.
आमच्या मराठा समाजाच्या विरोधात जो वागेल त्याचा पूर्णतः भोगा केल्याशिवाय राहणार नाही. माझा मराठी समाज आणि माझा सेनापती हे भोगा करणार.
विश्वजित पाटील, आपण तिथं त्या व्यवस्थेमध्ये आहात.
एक लक्षात ठेवा, तुम्ही आरक्षणाची मागणी लवकर तुमच्या वरच्या अरिष्ट वरच्या वरच्या नेत्याकडे करा, नाहीतर तुमचा सुद्धा भोगा होईल.
ती वाहनं मागच लागली पाहिजे, त्याची व्यवस्था आपणही करायची आहे.
म्हणून तुम्ही आताच्या आता आजच्या आज या सांगली जिल्ह्यातल्या सर्व आमदारांनी तुमच्या वरिष्ठांना फोन लावून सांगा की आताच्या आता आरक्षण दे, नाहीतर तो आमचा पाडावा होईल, तुझं राज्य जाईल असं सांगा. देवेंद्र फडणवीसला, एकनाथ शिंदेला, अजित पवाराला सांगा लवकर आरक्षण दे, नाहीतर तुझा भोगा होईल. शरद पवाराला सांगा, शरद पवाराला सांगा, उद्धव ठाकरेला सांगा आणि काँग्रेसच्या मनगटीवारला सांगा, तुला जर निवडून यायचं असलं बहादरा मनगटीवार तर तू आरक्षणाची मागणी कर, नाहीतर तुझा सुद्धा भोगा केल्याशिवाय राहणार नाही. तुझ्या मतदारसंघात आम्ही महायुतीला पाठिंबा देऊ आणि नागपूरच्या मतदारसंघात आम्ही महायुतीला पाठिंबा देऊन तुमचा भोगा करू.
एक मराठा, अरे एक मराठा,
ज्या ज्या विरोधात बोललेत त्यांना सावधानतेचा इशारा आहे, तुम्ही लवकरात लवकर आरक्षण द्या, नाहीतर तुमचा भोगा केल्याशिवाय राहणार नाही.
मनोज दादा तुम आगे बढ़ो, मनोज दादा तुम आगे बढ़ो.
मी सांगतोय, माझा कारसेवक सांगतोय, माझा सेनापती सांगतोय.
संघर्ष योद्धा माननीय मनोज जरांगे दादा पाटील यांचं आगमन होत आहे. सर्वांना विनंती आहे, कृपया आपण बसून घ्यायचं आहे. या सभेसाठी हजारोंच्या संख्येने मराठा बांधव उपस्थित आहेत. त्या सर्वांना विनंती, कृपया आपण स्टेजच्या समोर बसून घ्यायचं आहे. स्टेजच्या समोर स्टेजवर येण्यासाठी माननीय मनोज दादा यांच्या गाडीला त्याचबरोबर याला वाट करून द्यायची, वाट लागलीच लागली आहे. आणि काही क्षणातच
अरे मराठा, अरे तुमचं आमचं नातं काय? अरे तुमचं आमचं नातं काय? संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगे तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं,
मनोज दादा जरांगे तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं. ज्या क्षणाची आपण आतुरतेने वाट पाहत होतो तो क्षण आलेला आहे. माननीय मनोज जरांगे दादा पाटील संघर्ष.
मनोज दादा मनोज दादांच्या गाडीपाशी फारच गर्दी झाली आहे, वेळ झालेला आहे. समाज बांधवांना विनंती आहे की आपण त्यांच्या गाडीला वाट करून द्यायची आहे.
काय झालं का ना?
बॅक जाऊन परत घ्या की परत कॅमेरा. ओके म्हणाला काय?
मीडियाची गाडी पुढे येऊ दे, मीडियाची गाडी, मीडियाच्या गाडीला वाट करून द्या. ती गाडी आल्याशिवाय मागची गाडी येणार.